तर मंडळी, ही ती वेबसाईट आहे महास्वयं, Mahaswayam dot G O V dot in अशी ही लिंक आहे. ही लिंक आम्ही तुम्हाला देतो आहोत. या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यावर क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ तुमच्यासमोर आप समोर येईल. ही पी डी एफ तुम्हाला वाचायची आहे. या पी डी एफमध्ये सगळ्या गोष्टी ह्या सविस्तरपणे देण्यात आलेल्या आहे. तर या पी डी एफच्या माध्यमातून बारावी, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर ही शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. तर विविध ठिकाणी उद्योग, स्टार्टअप्स किंवा ज्या कंपन्या असतात असल्या कंपन्यांना मनुष्यबळाची मागणी असते. या संकेतस्थळावर ऑनलाईन ते नोंदवले जाणार आहे. सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षक या संधीचा फायदा घेऊ शकतात. त्यांना यानुसार काम दिलं जाऊ शकतं. ज्या ठिकाणी तुमचे रोजगार मेळावे भरवले जातात सरकारकडनं, त्या रोजगार मेळाव्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये तुमच्याकडे जे प्रमाणपत्र या वेबसाईटवरती तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे, त्या प्रमाणपत्र दाखवल्यानंतर आणि ते रोजगार मेळाव्यामधनं तुम्हाला हा स्टायपेंड सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. तर उमेदवाराची पात्रता ही किमान अठरा वर्ष, किमान पस्तीस वर्ष असावी. शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आधार कार्ड असणं गरजेचं आहे. बँक खातं असणं गरजेचं आहे. कौशल्य रोजगार. आता या सगळ्या गोष्टी या पी डी एफमध्ये खूप प्रॉपर पद्धतीनं मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमधनं देण्यात आलेल्या आहे. आणि त्याचसोबत या ठिकाणी काही लिंक्स देखील देण्यात आलेल्या आहेत. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवरती जाऊ शकता. अशा पद्धतीनं ओपन लिंक तुम्ही म्हटलात की डायरेक्ट वेबसाईटवरती एंटर होणार. या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करणं गरजेचे आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्ही पुढील प्रक्रियेला सामोरे जाऊ शकता. आता यामध्ये सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे, आडनाव भरायचं आहे, वडिलांचं नाव भरायचं आहे, जन्मतारीख, महिना, वर्ष, त्याचबरोबर मेल फिमेल, आधारचा I D या ठिकाणी भरायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हा जो कॅपचा दिसतोय हा कॅपचा तुम्हाला इथं टाकायचा आहे. For example D Z I capital Y S seven असा कॅपचा करून याला नेक्स्ट करायचं आहे. हे नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला पुढची विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत त्या गोष्टी देखील इथं भरायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्याला कन्फर्म करायचं आहे आणि आता इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे. पहिलं नाव, मिडल नाव, आडनाव, आईचं नाव, जन्मतारीख, आईचं नाव, जन्मतारीख, मेल फिमेल, तुमचं रा देश, राज्य, जिल्हा, हे सगळ्या गोष्टी इथं भरायच्या आहेत. कुठल्या तालुक्यातून तुम्ही आहात, तालुक्याचं नाव भरायचं आहे. त्याचबरोबर गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे, कुठल्या गावामधनं, शहरामधनं तुम्ही आहात, तुमची मातृभाषा का आहे, मराठी ही आपली मातृभाषा आहे, मराठी या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा पत्ता डिटेलमध्ये टाकायचा आहे आणि पत्त्यामध्ये प्रॉपर पत्ता तुमचा असणं गरजेचं आहे, पिनकोड असणं गरजेचं आहे. इंडियन ही आपली नॅशनॅलिटी आहे, धर्म हा हिंदू आहे, आपला जो धर्म आहे तो इथे टाकायचा आहे. वैवाहिक स्थिती तुमची काय आहे ते टाकायचं आहे, मॅरिड आहेत, अनमॅरिड आहेत ते टाकायचं आहे. स्पाऊस नेममध्ये तुम्ही जर मॅरिड असाल तर तुमच्या पत्नीचं नाव टाकायचं आहे, अनमॅरिड जर असाल तर त्याची गरज नाही. जात प्रवर्ग म्हणजे आता S C, S T, V J N T, S B C, O B C, S C B सीचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ई डब्ल्यू एस याचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे आता जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्याचा देखील या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर स्वयंरोजगार करण्यास तुम्ही इच्छुक आहात का, माफ करा, पोटजात देखील आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. स्वयंरोजगार करण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का या ठिकाणी होय किंवा नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. तर होय हे केलं तर तुम्हाला पुढे चान्सेस आहेत. त्यानंतर आता इथे तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, एस एस सी झालेलं आहे, एच एस सी झालेलं आहे, डिप्लोमा झालेला आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहात, एम फिल आहात, वाटेवर तुमचं जे शिक्षण झालेलं असेल ते शिक्षण तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुम्ही कुठल्या ब्रांचमधनं हे केलेलं आहे आणि त्याचबरोबर कॉमर्स आहेत, आर्ट्स आहे, सायन्स आहे, शिक्षण तुमचं किती झालेलं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर विशेष वर्गीकरणामध्ये तुम्हाला पात्रता स्थितीमध्ये तुम्हाला कंप्लीट झालेलं आहे, रनिंग आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर स्कोरिंग प्रकार हा पुढं ऑप्शन येतो आहे, त्यामध्ये पर्सेंटेज तुम्हाला किती मिळालेलं आहे, ग्रेड तुम्हाला कोणता आहे, ह्या गोष्टी इथे भरायच्या आहेत. तर टक्केवारी या ठिकाणी तुम्हाला नंतर उत्तीर्ण, तुम्ही कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालात ते भरायचं आहे. टक्केवारी तुम्हाला किती मिळायची ती मिळालेली आहे ती भरायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी इंग्लिश या माध्यमातनं तुम्ही शिकलेले आहात किंवा मराठी माध्यमातनं आहात किंवा बेंगॉली माध्यमातनं आहात, जे माध्यम तुमचं असेल त्या माध्यमामधनं तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. तर संस्था, कॉलेज, कुठल्या कॉलेज, कुठल्या युनिव्हर्सिटीमधनं तुम्ही हा कोर्स किंवा पास झालेले आहात ते देखील तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. अशा पद्धतीनं वर्ष, त्याचबरोबर मग तुमचा मीडियम, कोणत्या मीडियमला तुम्ही शिकलात हे सगळं भरून नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे, पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी सेट करायचा आहे. पासवर्ड हा तुमचं कॅपिटल एक लेटर, त्यानंतर एक स्पेशल लेटर आणि अंक अशा पद्धतीत करायचा आहे आणि तो पुन्हा एकदा टाईप करून खाते तयार करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुमचा सक्सेसफुली रजिस्टर झाल्याचं तुम्हाला नोंद येईल आणि त्यानंतर तुमचा I D आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. I D password भरल्यानंतर लॉग इन तुम्हाला या वेबसाईटवरती करायचं आहे. तर या ठिकाणी I D भरायचा आहे, खाली पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल दिसेल. हे प्रोफाईल अशा पद्धतीनं आलेलं असेल. वैयक्तिक माहिती, इतर माहिती, या सगळ्या माहिती संपादित करा म्हणून इकडे टॅब दिलेला आहे. त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करून तुमची सगळी माहिती ही या ठिकाणी संपादित करायची आहे, म्हणजे सेव्ह करायची आहे. ही पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आधार कार्ड, आईचं नाव वगैरे हे आपण जे आधी भरलेलं आहे ती पूर्ण माहिती इकडे तुम्हाला दिसते आहे. जन्मतारीख, शैक्षणिक माहिती तुम्हाला इकडे ठेवाय भरायची आहे पुन्हा एकदा. आणि या सगळ्या माहिती भरून झाल्यानंतर तुमचं शिक्षण, त्याचबरोबर कौशल्य तुमच्याकडे काय आहे, तुम्ही काय करू शकता हे हे लिहायचं आहे. का तुम्ही काही काम करत असाल तर कामाचा अनुभव या ठिकाणी जोडायचा आहे. तुम्ही कुठल्या पदावर होतात ते देखील या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर मागची माहिती किंवा संस्थेचं नाव ज्या ठिकाणी तुम्ही करत आहात तो सगळा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या भाषा येतात ते देखील लिहायचं आहे. तुम्ही कुठल्या शहरातून आहात ते देखील या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मराठी लिहिता येते, वाचता येते, सांगता येते, हिंदी लिहिता वाचता सांगता येते, अशा सगळ्या गोष्टी ज्या ज्या भाषा तुम्हाला येत असतील त्या भाषामध्ये तुम्हाला तिथं सांगायचं आहे. तुम्ही साधारण आहात, फ्लुएंट आहात ते देखील भरायचं आहे. कापड गिरणी कामगार किंवा त्यांच्यावरती अवलंबून आहात का ते देखील हो नाही सांगायचं आहे. दारिद्र्य रेषेखालील आहात का, हो किंवा नाही ते देखील या ठिकाणी भरायचं आहे. आपण प्रकल्पग्रस्त आहात का किंवा भूकंपग्रस्त आहात का या देखील गोष्टी या ठिकाणी लिहायच्या आहेत. महाराष्ट्र शासनाचे रहिवासी आहात का तर या ठिकाणी यस किंवा नो हे लिहायचं आहे. शारीरिक विशेषता म्हणजे तुम्ही काही दिव्यांग अपंग आहात का, असाल तर काय प्रॉब्लेम, काय डिसीज तुम्हाला आहे, अप अपंगत्वाची टक्केवारी किती आहे ते देखील भरायचं आहे. अंशकालीन उमेदवार आहात का हे देखील या ठिकाणी हो किंवा नाही भरायचं आहे. माजी सैनिक आहात का, खेळाडू आहात का, या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जर तुम्ही काय असाल तर त्यातल्या सब डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं हा फॉर्म हळूहळू तुमचा पूर्णत्वाकडे जातोय. या फॉर्ममध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. तुम्ही जर खेळाडू असाल तर कुठल्या लेवलला खेळलेले आहात, काय आहात हे लिहायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता शेवटी इकडे बँक डिटेल येणार आहेत. तर बँकेचं नाव लिहायचं आहे, बँकेचा I F C code लिहायचा आहे आणि त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर लिहायचा आहे आणि ब्रांच कोड लिहून तुम्हाला या ठिकाणी सुधारणा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर हा सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर या सुधारणा आणि या इतर सगळ्या गोष्टी माहिती भरून झाल्यानंतर तुमचं प्रोफाईल अपलोड तुम्हाला करता येणार आहे. तुमचा फोटो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता आणि हा फोटो अपलोड झाल्यानंतर तुमचं प्रोफाईल हे कंप्लीट होणार आहे. तर हे कंप्लीट झालेलं प्रोफाईल आता तुम्हाला या ठिकाणी रिझ्यूम तुमचा अपलोड करायचा आहे. रिझ्यूम हा बनवलेला असेलच तुम्ही, तो बनवलेला रिझ्यूम तुम्हाला पाहिजे असेल तो रिझ्यूम या ठिकाणी आहे. रिझ्यूम सी व्हीमधनं कसं बनवायचं हे आमचे मित्र मराठी कॉर्नर यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच पद्धतीचा तो रिझ्यूम तुम्हाला तिथे बनवून भरायचा आहे आणि हा बनवलेला रिझ्यूम या ठिकाणी तुम्ही अपलोड केला की नंतर तुमचं हे प्रोफाईल कंप्लीट होणार आहे. हे प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर त्याला माझे प्रोफाईल म्हणून चेक करायचं आहे, जनरेट रिसिप्ट करायची आहे. ही रिसिप्ट ज्यावेळेस जनरेट होईल त्यावेळेस अशा पद्धतीची ही रिसिप्ट जनरेट झालेली असेल आणि या रिसिप्टच्या माध्यमातून ज्या ठिकाणी तुमच्याकडे ही रिसिप्ट आल्यानंतर ही डाउनलोड करून घ्यायची आहे पी डी एफ फॉर्ममध्ये. डाउनलोड झाल्यानंतर ही रिसिप्ट तुम्हाला ज्या ठिकाणी रोजगार मेळावे शासनाकडनं भरवले जातात अशा ठिकाणी ही रिसिप्ट तुम्ही दाखवली की तुम्हाला हा रोजगार मेळाव्यामधनं रोजगार मिळू शकतो, स्टायपेंड मिळू शकतो आणि अशा पद्धतीनं जे बेरोजगार तरुण आहेत अशा तरुणांना हा डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम, स्टायपेंडचा प्रोग्राम या ठिकाणी राबवला जातो आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं माझा लाडका भाऊ ह्या योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद.